मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय की हा हत्ती कित्येक दिवस त्या खड्ड्यामध्ये उपाशी पोटी ताणलेले पोटी अडकून पडला होता. तो हत्ती बाहेर निघण्याचा प्रयत्न करत होता, पण त्या हत्तीला ते शक्य होत नव्हतं, कारण की हत्ती ज्या ज्यावेळी बाहेर निघण्याचा प्रयत्न करत होता त्या त्यावेळी त्या खड्ड्यामधील माती खाली घसरायची आणि हत्ती देखील त्या मातीसोबत खाली यायचा. अखेर काही दिवसानंतर मात्र तेथे एका व्यक्तीने ते पाहिलं की हा हत्ती अडचणीत आहे, खड्ड्यामध्ये पडलेला आहे. त्यावेळी हा व्यक्ती जेसीबीच्या सहाय्याने त्याला मदत करण्याचा प्रयत्न करतो. काही क्षणानंतर तो जेसीबीच्या सहाय्याने त्याला पाठीमागून आधार देत त्या हत्तीला त्या खड्ड्यातून बाहेर काढतो. पुढे हत्तीला बाहेर काढल्यानंतर मात्र हत्तीनं त्याचा आभार कसं मानलं हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, या हत्तीला वाचवल्यानंतर हत्ती काही क्षण हा पुढे जातो, पण त्याच्या लक्षात येतं की आपल्याला सुखरूपरित्या या खड्ड्यातून बचावलं त्या व्यक्तीचा आपण आभार मानलं पाहिजे. त्यावेळी हा हत्ती अगदी माणसाप्रमाणे पाठीमागे येतो, जेसीबीच्या समोर येऊन उभा राहतो आणि त्याचे मान हलवून आभार मानतो, सोंड हलवून त्याचे आभार मानतो आणि नतमस्तक होऊन त्या जेसीबी चालकाचे धन्यवाद मानतो आणि तिथून तो निघून जातो. मित्रांनो, हा हृदयस्पर्शी व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, त्या मुक्या प्राण्यांना सुद्धा कळतं की आपल्याला त्यानं मदत केलेली, आपण त्याचं नक्कीच आभार मानलं पाहिजे. त्या जेसीबी चालकाचं देखील जितकं कौतुक करा तितकं कमीच आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.